आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. यंदाच्या आषाढी वारीत किमान 20 लाखांहून अधिक भाविक वारकऱ्यांनी पंढरपुरात विठ्ठलाचा जयघोष केला. या आषाढी वारीचं नियोजन हे केवळ यशस्वीच नव्हे तर आदर्शवत ठरलंय. वारकऱ्यांची सेवा म्हणजे विठ्ठल सेवा या भावनेनं काम करत जिल्हा प्रशासन, पोलीस यंत्रणा आणि संबंधित अधिकाऱ्यांनी आपली पहिलीच आषाढी वारी अत्यंत प्रभावी, शिस्तबद्ध आणि त्रुटीविरहित पार पाडली. या उत्कृष्ट नियोजनासाठी तसेच सोलापूरकर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांचा पत्रकार कृती समितीच्या वतीनं विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी त्यांना शाल, पुष्पगुच्छाने विठ्ठल रुक्मिणीची प्रतिमा भेट देण्यात आली. संतांच्या पालख्यांच्या मार्गावर लाखो भाविकांची व्यवस्था करणं हे सोपं काम नाही. पंढरपूर वारीत आरोग्य सेवा, स्वच्छता, पिण्याचे पाणी, वाहतूक नियंत्रण, महिला बालकल्याण यांसारख्या अनेक विभागांनी अखंड कार्य केले. विशेषतः पोलीस प्रशासनानं ग्राउंड लेव्हलवर सतर्क आणि शिस्तबद्ध कार्य करत भाविकांची सुरक्षितता आणि सोय अबाधित ठेवली. प्रत्येक विभागाच्या जबाबदारीचं वाटप, वेळेत अंमलबजावणी आणि वारी मार्गावरील निरंतर देखरेख यामुळे कोणतीही तक्रार नोंदवली गेली नाही, हीच या व्यवस्थापनाची यशोगाथा सांगते. या विशेष सत्कार प्रसंगी पत्रकार कृती समितीचे अध्यक्ष अब्दुल रहीम पठाण, उपाध्यक्ष अप्पासाहेब लंगोटे, दैनिक जय होचे संपादक विजयकुमार उघडे, वरिष्ठ पत्रकार सैफन शेख, कार्याध्यक्ष शब्बीर मनियार, सहखजिनदार युनुस अत्तार तसेच रफिक देगनाळकर, कलीम पटेल, अकबर शेख, इक्बाल बागमारू यांच्यासह अनेक पत्रकार मोठ्या संख्येनं उपस्थित होते. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.